नमस्कार, जय महाराष्ट्र. सध्या निवडणुका संपलेल्या आहेत, सगळं झालेलं आहे. बालदी यांच्याबद्दल माझ्या तोंडातून म्हणजे जी निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये काय माझ्याकडून शब्द गेलेला आहे किंवा माझ्याकडून काय चुकीचा शब्द गेला असेल तर मी त्यांची माफी नंतर कधी महेश शेठबद्दल मी बोलणार नाही आणि इतर वरिष्ठांबद्दल काही होणार नाही याची मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोलीस स्टेशन येथे आम्ही सारेजण आलेलो आहोत. हा मनसेचा आमचा पोरगा सतीश पाटील ह्याला काल रात्री मारहाण झाली. एकविरा आई चरणी जे काही व्हिडिओ बनवला होता तो निवडणुकीच्या अनुषंगाने असला तरी ते त्याच्या भावना होत्या. या राज्यामध्ये, या देशामध्ये प्रत्येकाला व्यक्त होण्याचा अधिकार आहे, तो लोकशाहीने दिलेला आहे. त्या मार्गाने तो व्हिडिओ बनवला होता. पण काल 150 ते 200 भाजपाचे पदाधिकारी त्या ठिकाणी येऊन त्याला मारहाण केली, त्याच्या आईला मारहाण केली, त्याला शिव्या दिल्या आणि त्याला एक माफीचा व्हिडिओ बनवायला लावला आणि त्याला द्रोणागिरी बाजारापासून आमदाराच्या बंगल्यापर्यंत फरफटत आणून आमदाराची माफी माग माग म्हणून जो काही प्रेशर केला, त्यामुळे तो पोरगाचा खच्चीकरण झालेला आहे. आणि त्यामध्ये अनेक वल्गना केल्या की गणेश शिंदेना पोचवू, तुला पोचवू, आम्हाला सगळ्यांना पोचवू, अशा धमक्या त्यामध्ये दिलेल्या. तर धमकीला जुमानणारे आम्ही नाही. अजूनपर्यंत आमचा प्रशासनावर विश्वास आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही आज अर्ज दिला आणि आम्ही त्या संदर्भात कायदेशीर कारवाई 100% करणार आहोतच.
काल जो माझ्याकडून व्हिडिओ घेतला याच्यात मला सांगितलं गेलं की तू आमदाराच्या पाया पड, तू आमदाराबद्दल बोललायस, तर मी कुठलाही विषय कोणालाही वळवून बोललो नव्हतो. मी फक्त माझ्या भूमिपुत्रांसाठी उभा राहिलेलो. याच्यात माझी मम्मी जरी बोलत होती, तिथं सांगत होती, अरे आम्ही आगरी आहेत, तुम्ही काय नको ते शब्द वापरतायत. त्यावेळेस त्यांनी जे माझ्या मम्मीला जे खालच्या दर्जाचे शब्द वापरलेले आहेत आणि मला धमकी दिलेली आहे की तुला जिथं भेटशील किंवा इलेक्शन झाल्यानंतर तुला जेव्हा जिथं असेल तिथून उचलू. आणि गणेशदादाचा पण विषय घेतलेला, गणेशदादाला पण कोटाव कसं पेरून देतो ते आम्ही बघू.
माझ्या नावाने तिथं सांगण्यात आलं की निवडणुकीनंतर गणेश शिंदेला आम्ही उडवू, तर त्याला सांगा की उडवणारे असे अनेक आले आणि अनेक गेले. त्याची तक्रार आम्ही आजच सीपी ऑफिसला करतोय लेखी आणि त्याच्यावर जर कारवाई पोलिसांनी करतील असं आश्वासन दिलेलं आहे, तर पुढे बघूया, कारवाई केली नाही केली तर नंतर पुढचा उत्तर आम्ही त्याच ताकदीने आम्ही द्यायची आमची तयारी आहे.